काय झालं?
नमस्कार, मी श्रीकांत लोखंडे, <clears throat> S V सामाजिक संस्था. आज अठरा तारीख आपल्या आश्रममध्ये जे आपल्या लाभार्थ्यांसाठी लावलेला भाजीपाला ते आज आपण त्यांना विकत न आणता इथंच पिकवणं आणि इथंच खाण्यासाठी देणं. या दाखवू सगळे भाज्या. इकडे दाखव, इकडे नाही. किती किलो आहे? <clears throat> शेतातलं न काही येता जे नियोजन आपण केलेलं आहे सगळ्या आश्रम चालकांनी आपल्या लाभार्थ्यांसाठी अशा पद्धतीनं खाण्याची भाजी मेथीची, बाकीच्या बऱ्याच जवळजवळ सव्वीस प्रकारच्या भाज्या फळझाडं लावलेले आहेत. कारण बाहेरनं न काही विकत आणता आपल्याला इथंच त्यांना खाण्यासाठी <clears throat> देता येईल. आणि प्रत्येक आश्रम चालकानं असंच नियोजन करावं जाग्यानुसार, एवढंच सांगतोय, थांबतोय. धन्यवाद.